हाय युट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्याला साड्या स्वस्त मिळत आहे आणि ह्या खूप व्हायरल साड्या आहे सध्याला. तुम्हाला जर घ्यायच्या असेल तर नक्कीच कमेंट करा. एकदम सुंदर साड्या आणि भाव कमी सध्याला. म्हणजे काय आहे ना, सणवार नसेल तर अशा साड्या स्वस्त मिळत असतात. हे बघा, एकदम स्वस्त आणि एकदम छान छान साड्या. हे बघा, सध्याच्या ह्या व्हायरल साड्या आहे. मी ह्या तीन घेतल्या आणि भरपूर अशा वेगवेगळ्या पण सुद्धा साड्या घेतलेल्या आहे. त्यामुळे तुम्हाला जर खरोखरच घ्यायच्या असेल तर नक्की सांगा, कारण आमच्याकडं स्वस्त साड्या भेटतात. दुकानाचं नाव पत्ता मी सांगेल. हे बघा, अजून एक साडी घेतली मी, एकदम सुंदर साडी आहे बघा, एकदम म्हणजे एकदम छान. हे बघा, हे बघा, एक छान कलर आणि किंमत एकदम कमी आहे. आणि तुम्हाला जर घ्यायची असेल तर नक्कीच कमेंट करा आणि सांगा की खरंच आम्हाला या साड्या आवडल्या आणि आम्हाला पण घ्यायच्या. हे बघा, ह्या तर सध्याला चालू आहेत साड्या आणि ह्याच साड्या लोक वापरतात. ऑनलाईन जर घेतलं तर महाग आहे. इथं आमच्याकडं मुंबईहून एक बाई माल आणते. मी अस्तर फॉल आणायला गेले का तिथून अशा साड्या घेऊन येत असते. बघा, नक्कीच तुम्ही कमेंट करा. या इतक्या सुंदर साड्या आहे ना, याचे ब्लाऊज कॉन्ट्रास्ट आहे. हे बघा, सगळ्यांचे वेगवेगळे ब्लाऊज आहे. हा ब्ल्यू याच्यावरचा नाही आहे, ह्या साडीवरचा आहे, ह्या लिंबू कलरच्या, पण मी हा याच्यावर शिवला. आणि लिंबू कलरच्या साडीवर पण ब्लाऊज आहे बघा. हा लिंबू कलरच्या साडीवरचा ब्लाऊज आहे बघा, तो पण शिवून झालेला आहे. आणि हा एक ब्लाऊज राहिलेला आहे शिवायचा. हे बघा, हा पिंक साडीवरचा ब्लाऊज आहे बघा. तर तुम्हाला अशा साड्या जर घ्यायच्या असेल तर नक्कीच कमेंट करा.